Hi guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. तर बाहेर खूप छान रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय आणि सकाळचे ऑलमोस्ट 11:30 वाजलेत आणि माझं जेवण पण बनवून झालं. सकाळी नाश्त्यामध्ये मस्त <clears throat> मी उपमा बनवला होता आणि उपमा खाऊन हे गेले ऑफिसला. श्राऊ आत्ता आली ट्युशनवरून. तर स्वयंपाक पण माझा मस्त बनवून झालेला आहे आणि आता टिफिन पॅक करायचा आहे मला. तर म्हटलं चला टिफिन आज मी काय काय बनवलं आहे टिफिनमध्ये आणि मी नितीनला कसा टिफिन देते मला हे तुमच्याशी शेअर करायचं होतं. म्हटलं चला आज मी तुमच्याशी ते शेअर करते. चला दाखवते की मी आज टिफिनमध्ये काय काय बनवलं. हे बघा, इथे साधी डाळ बनवली आज, काय फक्त लसणाची फोडणी दिली आहे. इथे भात आहे, इथे आहे गवाराच्या शेंगा, शेंगदाण्याचा कूट घालून बनवली. नितीनला आजकाल मी भाकरी देते, चपाती नाही देत, कारण मम्मीने नितीनसाठी स्पेशली गावावरून ज्वारी म्हणजे हा ब्रेड आणलं होतं. तर आता मी त्यांना तेच देते, त्याच्या भाकरी बनवून देते. आणि इथे आहे सॅलड. तर चला हे मी सगळं पॅक करून घेते. आणि तर हे मला नितीन ऑफिसमधून निघाले आहेत, तर त्यांना मी टिफिन देऊन येते आणि तिथून आल्यानंतर दाखवते माझी कामं किती पडली, कारण स्वयंपाक वगैरे झालं आहे, सगळी कामं माझी तशीच आहेत. तर मला सगळी कामं आवरायची आहेत. चला आता मी हे टिफिन देते नितीनला नेऊन आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. हे बघा, टिफिन घेऊन आले मी खाली. आता यांची बघते वाट, हे आले यांना आपण देऊया टिफिन.
आणि विदाउट हेल्मेट आहे, कमेंट टाकतील लोक.
आता इथेच आहात ना तुम्ही?
कायदा मोडला म्हणून.
हां,
कायदा मोडतो म्हणून कमेंट टाकतील.
आता तुम्ही हायवेला नाही ना?
नाही तर नाही.
मग घरातून निघता, घरातूनच निघताना हेल्मेट घालायचं. हां, त्यांना दिलं टिफिन. आता घेऊया भाजी, खाली आली तर. इथे आमच्या बिल्डिंगच्या इथेच भाजीचा स्टॉल असतो, तिथून मी घ्यायला आली होती भाजी. गाईज, हे दृश्य मी खूप कमी वेळा बघते. मी खाली गेली यांना टिफिन द्यायला, तर माझी लेक बघा कामं करते. बाप रे, किती मला आश्चर्य, म्हणजे आश्चर्याचा झटका आहे माझ्यासाठी हा अक्षरशः. पाणी भरलं आणि भांडे ती घासायला सुरुवात केलीच होती की मी आली, जसं डायरेक्ट ती टर्न झाली. का गं असं?
जेवण नाही भेटलं.
बघा किती बदमाश आहे. मी आली तर निघून गेली. बघा माझी केवढी भांडी पडली. स्वयंपाक केला होता, सगळी भांडी माझी तशीच आहे. पाणी आलं आहे, तिने पाणी भरलं पण भांडीला काय हात लावला नाही. ती जस्ट सुरुवातच करत होती तर मी आली, आता ती गेली निघून. चला तर मी आता हे कामं आवरून घेते आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. तर आमच्या इकडे 12 वाजता पाणी येतं. तर पाणी आलं तर मग सगळी भांडी धुवायला कसं बरं पडतं, कारण माझ्याकडे जी सिंटॅक्सची टाकी लावलेली आहे ती खूप छोटी आहे, तर त्याचं पाणी काही मला पुरेसं होत नाही. म्हणजे आंघोळी वगैरे झाला की पाणी आमचं टाकी पूर्ण माझी खाली होते, मग मला पाण्याची वाट येईपर्यंत सगळी कामं तशीच ठेवावी लागतात. तर ही जी भांडी आहेत माझी, ही सगळी चहा नाश्त्यापासूनची भांडी आहेत. नाहीतर तुम्ही परत विचार कराल की जेवणाला एवढी सगळी भांडी लागतात का, तर नाही, ही माझी सकाळची भांडी आहेत. सकाळी चहा नाश्ता आणि जेवण झाल्याच्या नंतर मग जेव्हा पाणी येतं तेव्हा मी सगळी भांडी एकत्र धुवून घेते. पाणी आलं का कसं काम पण व्यवस्थित होतं आणि भांडी मला व्यवस्थित घासायला मिळतात. नाहीतर मग टाकीचं पाणी वापरायचं म्हटलं का मग दुपारी दिवसभर मला पाणी टाकीतलं पुरत नाही. त्यामुळे मग म्हटलं म्हणजे मी असं करते की जेव्हा पाणी येईल तेव्हा सगळी भांडी धुवून घेते. तर इथे मी सुरुवात केली होती भांडी घासायला. एक एक करून मी सगळी भांडी घासली. लेकीला म्हटलं तर लेकी मस्त बोलून लेक माझी मला बोलते की अगं मला जेवण नाही मिळणार ना, जसं काय ही रोज कामं करते, कामं केलं तर मी हिला जेवण देते, नाहीतर देत नाही. हा झाला गमतीचा भाग. ती ॲक्च्युली आहे 12वीला, त्यामुळे मी तिला काही जास्त काम सांगत नाही. सकाळी ती जाते क्लासला 6:30ला आणि दुपारी येते घरी. आता कॉलेज चालू होतं आहे म्हणून ती थोडीशी लवकर येते, पण एरवी ती कॉलेज नव्हतं तेव्हा ती यायची 2:30, 3, 4 वाजता. तर मग काय लेकराला काम सांगणार ना. <clears throat> आणि तिथून आल्यानंतर मग तिचा अभ्यास, तिला थोडासा रेस्ट, तिचं जेवण खावण करण्यात अख्खा दिवस निघून जातो. मग तिला काम करायला वेळ मिळत नाही. आणि जेव्हा मग मी घरात नसते, ती काम केव्हा करते, जेव्हा मी घरात नसेल ना तेव्हा ती काम मात्र अचूक काम ती करते. त्यामुळे तिला काही बोलायची गरज पडत नाही की तू काम कर म्हणून. घरात नसेल तेव्हा ती काम करतेच. तर इथे मला पटापट भांडी घासायची होती, कारण माझं पाणी जाणार होतं. पाणी तिने भरून ठेवलं होतं, मस्त भांडी धुवून कळशी वगैरे छान मटका वगैरे धुवून तिने भरलं. आणि आता इथे फक्त मला भांडी घासायची होती. तर चला मी आता हे पटापट भांडी आवरून घेते, म्हणजेच घासून घेते.
बघा, मस्त आपली भांडी घासून झाली आहेत, एकदम चकाचक, ओटा बिटा सगळं एकदम नीट आणि क्लीन झालेलं आहे. आणि हो, मी जेव्हा खाली गेली तेव्हा भाजी घेऊन आली, पण भाजी मी काय आणली, जे आणायला गेली ते आणलं नाही आणि वेगळीच भाजी घेऊन आली. तर चला मी दाखवते तुम्हाला मी काय घ्यायला गेली आणि काय घेऊन आली. जास्त नाही, एक दोनच भाजी आणलं. हे बघा, फ्लॉवर आणलं, याच्यामध्ये वांगे आहेत आणि कोथिंबीर आहे. मला आणायचे होते ॲक्च्युली <clears throat> tomato, कारण घरामध्ये एक दोनच टोमॅटो उरले, तर म्हटलं टमाटर घेऊन येते. तर गंमत अशी झाली की भाजी बघत बघत टमाटे मी विचारलेसुद्धा की कसे किलो आहेत म्हणून, भाव विचारला आणि टोमॅटो घ्यायचं राहून गेलं. तर मला परत संध्याकाळी खाली जावं लागणार आणि टोमॅटो घेऊन यावं लागणार. तर बस चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. तर व्हिडिओला एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.